नमस्कार मित्रांनो, गलगले निघाले, आभाळ माया, बंधमुक्त या अशा चित्रपट मालिकांमधून झळकलेली प्रसिद्ध मराठी अभिनेत्री केतकी थत्ते हिने तिच्या आजारपणाबाबत आता मोठा धक्कादायक असा खुलासा केला आहे. केतकीने तिला पॅरालायसिस म्हणजेच पक्षाघाताचा झटका आल्याचा खुलासा केला आहे. 29 डिसेंबर रोजी अभिनेत्री केतकी थत्ते हिला अचानक जिभेची चव गेल्यासारखे जाणवले. यानंतर तिची अक्कलदाढ देखील दुखू लागली. अर्ध्या चेहऱ्याची हालचाल जवळपास बंद होत असल्याचं तिला जाणवताच तिने दातांच्या डॉक्टरांकडे धाव घेतली. पण हे काहीतरी वेगळंच आहे हे समजताच डॉक्टरांनी तिला स्पेशलिस्टकडे जाण्याचा सल्ला दिला. तेव्हा तिला समजले की तिला चेहऱ्याचा पक्षाघात हा दुर्धर आजार झाला आहे. हा आजार एका विशिष्ट आजारामुळे किंवा थंडी वाऱ्यामुळे किंवा तणाव आणि कमी झोप घेतल्यामुळे होऊ शकतो. मात्र यावर केतकीने आता योग्य ते उपचार केल्यावर ती आता पूर्णपणे बरी झाल्याचंही तिने सांगितलं आहे. केतकी थत्तेला तुम्ही गलगले निघाले या चित्रपटात भरत जाधव यांच्यासोबत पाहिलं आहे. याशिवाय आभाळ माया, बंधमुक्त अशा नाटक मालिकेतही ती झळकली आहे.